ओम शक्ती पराशक्ती, ओम शक्ती, ओम चामुंडेश्वरी नमः, ओम भद्रकाली देवी, ओम भीम क्रीम ग्लीम, जय श्री जय चामुंडेश्वरी नमः. पराशक्ती पराशक्ती पराशक्ती, आम्हा सगळ्या लोकांची तू रक्षा कर.
हां. स्वामीजी?
पराशक्ती पराशक्ती, सगळ्यांना सुख समृद्धी दे तू माते.
स्वामीजी?
समस्त आजारांपासून दूर ठेव माते.
हं?
देवी, तुमची कृपादृष्टी सगळ्यांवर असू दे. दुष्ट शक्तींपासून यांची रक्षा तूच कर देवी. या तुमच्याच मुली आहेत, यांची रक्षा कर देवी.
स्वामीजी, हे घ्या दक्षिणा.
तुझ्याकडून पैसे घेण्यासाठी नाही आलो आहे मी.
मग?
मी सगळ्यांचा हात पाहून त्यांना त्यांचं भविष्य सांगतो.
हं? याची काहीच गरज नाहीये स्वामीजी.
कोणाच्या हातांच्या रेषांवरून त्यांचं भविष्य सांगितलं तर साधारण लोक मला 1000 रुपये देतात. तुला माहिती आहे, मोफत कोणाचं भविष्य सांगण्याकरता मातेनीच मला आज्ञा दिली आहे.
हं? ठीक आहे, माझा हात बघून सांगा ना. हं? हं?
हे मा काली,
स्वामीजी थांबा. हे काय, काही न सांगता तुम्ही चाललात?
तुझ्या हाताच्या रेषा काय सांगतायत हे ऐकण्याची सहनशक्ती आहे तुझ्यात?
काही हरकत नाही, तुम्ही सांगा ना स्वामीजी.
तुझा नवरा तुझ्यासोबत नाही राहत, तो विदेशात राहतो, खरं आहे का हे?
हो, अगदी बरोबर.
आणि तुला माहिती आहे त्याचा काळ खूप खराब सुरू आहे.
हां, हे देवा, हे काय म्हणताय तुम्ही स्वामीजी?
अतिशीघ्र तुम्हाला एका मोठ्या संकटाचा सामना करावा लागेल.
हां, या सगळ्यातनं वाचण्याकरता काही पर्याय आहे का स्वामीजी?
आपण यावर काही उपाय केलेत तर या संकटाला दूर सारून तो एक चांगलं आयुष्य जगू शकेल.
हां,
आपण पूजा करायची?
ठीक आहे ना, जसं तुम्ही म्हणाल तसं आपण पूजा करू.
जर मी पूजा केली तर दक्षिणेच्या रूपात तुम्हाला 5000 रुपये देशील.
काही हरकत नाहीये, तुम्ही आधी आत तर या.
पराशक्ती देवी पराशक्ती, हे मा काली आदि पराशक्ती, ओम भीम क्रीम जय चामुंडेश्वरी नमः, ओम काल भैरवी नमः, ओम काल भैरवी नमः. हे आदि पराशक्ती, तुझ्या गळ्यात जी सोन्याची चेन आहे त्याला काढून जरा समोर ठेव.
हं. हं, ठीक आहे स्वामीजी.
हे काली कलकत्तेवाली आदि पराशक्ती, हिच्या पतीची रक्षा कर आई. हे काली, ओम क्रीम क्लीम, इथे ठेव.
हं.
आता त्या कालभैरवी मातेला दानाच्या स्वरूपात काही द्यावं लागेल.
हं.
म्हणूनच तू आपले दोन्ही डोळे बंद करून मनाने मातेचं स्मरण कर.
ठीक आहे स्वामीजी.
डोळे बंद कर.
हं.
ओम काली.
आता डोळे उघड.
हं.
जय चामुंडेश्वरी नमः. मा कालीच्या आशीर्वादाने भरलेलं हे गंगाजळ कालीमाचं स्मरण करून पिऊन टाक.
हं. हं, हं. हं.
ओम जय चामुंडेश्वरी नमः. ओम कालभैरवी माते नमः.
हं.
ओम जय काली नमः.
हं.
सगळ्या लोकांची रक्षा करणारी आई, या कन्येच्या पतीचं रक्षण कर आई.
हं. हं, हं.
औषधाचा प्रभाव सुरू झालाय. चेन. आजचा दिवस खूपच चांगला आहे.
हं. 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 हं, हं.
ए, इतक्या रात्री उठून काय करतेस तू?
काही नाही हो. मला वाईट स्वप्न पडतात आहे. पण तुम्हाला काय झालं?
बाथरूमला जातो म्हटलं.
<sighs> ठीक आहे ना, तुम्ही जा. हं. आह. हं. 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 हं.
हां.
ए, खरं सांग, काय करत होतीस तू?
नाही, काही नव्हती करत मी.
ए, खरं खरं सांग.
खरं सांगते, काही नाहीये.
तू काहीतरी लपवतेस. इमानदारीने दाखव मला. दाखव ना. अहं?
अ, अ.
अहं? अहं?
हं.
अहं? हे काय वाचतेस तू?
अहो, सहजच वाचत होते मी.
तू फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. आता का वाचतेस हे?
ते मी मास्टर डिग्रीसाठी तयारी करते आहे हो.
अहं? तू मास्टर डिग्री करतेस?
हं.
अच्छा, मला सांग, हे माझ्यापासून लपवलं कशाला?
जेव्हा तुम्ही मला बघायला माझ्या घरी आले होते ना, तेव्हा तुमच्या आईबाबांनी मला एकट्यात बोलावून एक अट ठेवली होती माझ्यासमोर.
आ?
त्यांना नकोय की मी लग्नानंतर पुढे शिकू आणि म्हटलं की बाहेर नोकरी पण नाही करायची. मला शिकायला खूप आवडतं. म्हणूनच मी मास्टर डिग्री लपून करतेय. इथे तुम्ही पण घरूनच काम करता. म्हणूनच मी दिवसभर अभ्यासही नाही करू शकत. म्हणून असं रात्री जागून मी अभ्यास करतेय.
राधा, रात्री जे काही झालं त्याबद्दल मी व्यवस्थित विचार केला. यापुढे तुला असं घाबरत अभ्यास करायची काहीही गरज नाहीये. बघ, तुला जितकंही शिकायचं असेल आणि आयुष्यात जेही काही मिळवायचं असेल ते करण्यासाठी पुढे जा. मी संकट बनून उभं राहणार नाही आणि माझा परिवार सुद्धा नाही. ठीक आहे?
अहो, धन्यवाद.
<laughs>
सर? सर?
अ? कोण हवंय?
सर, जरा इकडे या ना.
अ, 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 काय झालं? कोण हवंय?
सर, या स्ट्रीट कॉर्नरवर एक हिरव्या रंगाची बिल्डिंग आहे ना, तिथेच माझं घर आहे.
हां हां.
तिथे मी एक खानावळ चालू केली आहे.
ओ, असं आहे तर.
तर या एरियातले जितकेही बॅचलर्स आहेत ना, आमच्याच मेसमधलं जेवतात सर. तुम्ही पण माझ्या मेसमध्ये येऊन जेवाल तर मला खूप आनंद होईल सर.
नवीन सुरू केलाय का?
हां.
अच्छा, मला हे सांगा, काय काय बनवता?
रोज वेगवेगळे जेवण बनवतो आम्ही. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे.
ओ.
ऑनलाईन जर तुम्ही घ्याल तर त्याच्यापेक्षा हे खूप हेल्दी बनवतो आम्ही.
हं, हं. खरं सांगायचं तर बाहेरूनच मागवून जेवतो मी.
कितीला पडेल सांगाल का?
दर महिन्यात एका माणसाचे 3000 घेतो सर.
काय बोललात, मंथली फक्त 3000?
हो सर.
दुसऱ्यांच्या मानाने रेट तर खूपच कमी आहे.
फक्त किंमतच कमी आहे सर, पण चव एकदम स्वादिष्ट आहे. तुम्ही एकदा येऊन ट्राय करून बघा ना. आम्ही जे बनवतोय ते तुम्हाला खूप आवडेल.
ओ ठीक आहे मॅडम, असं असेल तर उद्या सकाळी मी ब्रेकफास्टला पोचतो.
हां.
खाल्ल्यावर मी पुढे सांगेन काय करायचं.
हो, तुम्ही कधीही येऊ शकता. उद्या आम्ही एक स्पेशल प्रकारची इडली बनवतोय. तुम्ही खाऊन सांगा की इडली कशी झाली.
Sure madam,
मी येते sir. Thank you.
bye.
हं.
Madam, madam.
Sir, आत्ता आलात?
आ?
या या, आतमध्ये या ना.
हो येतो ना.
या. सर, थोडा वेळ वाट बघा, मी आतमध्ये जाऊन नाश्ता घेऊन येते.
ओके.
हं.
हं. न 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 न.
सर?
आ?
हं.
ओ, हे काय फक्त चटणीच आहे, सांबार नाही आहे का?
सर, सांबार लवकर संपला सर.
ओ
आज सकाळी 7 वाजेपासूनच सगळ्यांनी खाणं चालू केलं होतं सर. आज तुम्ही खूप लेट आलात सर. खूप उशीर झाला. मला वाटलं तुम्ही नाही येणार आणि म्हणून मग जो सांबार होता तो देऊन दिला आणि ही चटणी आत्ताच तुमच्यासाठी बनवली.
<laughs> ठीक आहे, काही हरकत नाही, चटणीसोबतच खातो मी.
हां, ठीक आहे ना सर.
हं. हं. हं, खूपच टेस्टी आहे.
Thank you sir.
खरंच जेवण छान आहे मॅडम. काही ॲडव्हान्स वगैरे देऊ का?
काही हरकत नाही. आपण ते नंतर बघून घेऊ. महिन्याच्या शेवटच्या तारखेलाच आम्ही पैसे घेतो सर.
ठीक आहे, आतासाठी हे ₹1000 ठेवून घ्या. बॅलन्स ₹2000 मी महिन्याअखेरी देऊन टाकेन.
Okay sir. हो हो, ठीक आहे ना, काही हरकत नाही.
हं.
Thank you sir.
Okay madam, उद्यापासून जेवायला येईन मी.
हो हो, या ना.
बाय.
हो, बाय.